ओम नमः शिवाय. पालनपोषण, प्रसन्न बाळंतपण, प्रसन्न स्थिती, भाग सहा, शिरीष पटवर्धन सविनय सादर, अकरा जुलै दोन हजार चोवीस. प्रसन्नावस्था सर्वांसाठीच लागू आहे. आधीची पाच सूत्रे, भुकेच्या पन्नास टक्केच खाणार, बोलणार, उदरश्वास, भोगवृत्ती, विद्या अविद्या आणि आजचे सहावे सूत्र पालन पोषण. या सूत्रांमध्ये सहा शब्दांची शृंखला, शब्दावली, पायऱ्यांची नोंद आहे. पहिला आहे पोषण, मग येतं निरीक्षण, त्यानंतर नियमन, त्यानुसार वर्तन म्हणजेच प्रवर्तन, मग त्याचे पालन आणि शेवटी ईश्वर कृपा म्हणजेच माऊली पांडुरंग समर्थ आपली इष्टदेवता. आपल्या ज्ञानेंद्रियांना म्हणजेच कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा यांना काय आहार देतो हे पोषणात आले. यात कानाला आणि डोळ्यांना मिळणारा आहार तितकाच महत्त्वाचा आहे. या आहार ग्रहणानंतर मिळाल्यावर शारीरिक, वाचिक आणि मानसिक काय परिणाम होतात याचे निरीक्षण ही पुढील पायरी. या निरीक्षणानुसार मग आपल्याला आपल्या पोषणाचे नियमन करायचे आहे. म्हणजेच श्रेयस आणि प्रेयस अशी विभागणी करून श्रेयस या गोष्टीकडे आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. प्रिय टी व्ही असतो, व्हॉट्सॲप असतो, इकडे तिकडे बघणं असतं आणि श्रेयस म्हणजे आपल्याला सत्याकडे काय घेऊन जातं आहे, आपल्याला स्वधर्मात काय उपयोगी पडतं आहे हा भाग आहे. आपण घातलेल्याच नियमानुसार मग आपल्याला वर्तन करायचं आहे म्हणजेच प्रवर्तन. आणि मग याप्रमाणे वागणे, त्याचे पालन करणे ही आपली वैयक्तिक जबाबदारी आहे. प्रसन्नावस्थेकडे वाटचाल करण्यासाठी हा हुकमी एक्का आहे. ही दिशा एकशे एक टक्के योग्य असली म्हणजे वेग कमी असला तरी फारसा फरक पडत नाही, हे ध्यानात ठेवा. श्रीराम. याबाबतच्या निःशुल्क विनामूल्य मोफत मार्गदर्शनासाठी दर गुरुवारी पुणे येथे पूर्वनियोजित वेळेनुसार जरूर जरूर भेटा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.